मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजले 4:30 आणि मी हो का इथं बसलोय. गुरु आपली तिकडल्या डगरीला आहेत, इकडं तळे मस्तपैकी हो का इकडं. आणि बोलत होतो तुषारभर मस्तपैकी. तुषारचा ठुला फोन, म्हणलं व्हिडिओ काढावं. तर मोबाईल बी चार्जिंग थोडाच राहिला आहे, 8-9% राहिला. तेव्हा तिकडल्या एक डगरीला चरती आणि हो ह्या उघडीत इकडं इकडं चरते. ते काय लय मोठा परिसर आहे इथं. नाथभरीमध्ये असा हाय निवांतमध्ये बसलोय आणि म्हणलं काढा व्हिडिओ, काय मस्तपैकी काय होईन ते होईन तेवढाच 5-6 मिनिटाचा. मित्रांनो, काय नाही अडचण, इथं सगळे गँग बसतंय. हो का, हसाडाला तसलं गोण्याचं काढतात ते पड, हसाडाला खाली वादी करतात ते. तिकडं कोणतरी वर शेंगा फोडल्यात, कोणतरी शेंगा फोडून येतात ते माणसं आणि ते बसल्या बसल्या काय काम नाही काय नाही, नेत्यात फोडून मस्तपैकी. अहो इथं आल्यावर काय निवांत हो का, कसं लिंब आहे बघा असं डगरीला. हो का, इथं काय ह्या वगैरे खालनं पाणी वाहतंय मस्तपैकी. हे असं नियोजन कोण नाही. बावड्यान ते आहेत वर, तात्यान ती ती तिकडं वरच आहे इथं. मी आलोय खाली वर, म्हणजे हो का इकडल्या वर साईडला आहेत, वर आहेत. मी आलोय खाली, म्हणलं आमचे गुरं वर लय येड्यावानी करतात म्हणून मी खाली येऊन बसलो इथं. म्हणलं निवांतपैकी बसाव खणीवर, दुसरं काय नाही. तात्याने फोन केला तर तात्या म्हणलं पाणी घेऊन ये. मग माझ्या बाटल्या मोकळ्याच इथं पाणी होतं तिथं निवास, पण गुरांनी डवाळलं आता येताना. तिथं हिराया, तर हिरेला आहे पाणी. म्हणलं आता जाताना न्यावं त्यांना पाणी थोडंफार. बाकीचं नाही काय मित्रांनो, हेच आता 4:30 वाजत आल्यात. मग आता बघू आपण, बघू 5:30च्या आसपास निघायचं इथनं. असा हा विषय मित्रांनो, नाही काय विषय बाकीचा. आणि काय नाही, धडा धडा आणली खाली, पाणी पिली ना आता वर चालल्यात माघारी. वर गेले का आपण हळूहळू मागणं निघायचं, डिगी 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 डिगी. काय करता अहो. आणि सगळे जंगल आहे मित्रांनो, तुम्हाला दोघा ती पवळ दिसते का नाही काय माहित नाही. त्या पवळीपासून खाली सगळे जंगल आहे, म्हणजे फॉरेस्टच आहे सगळं हे. मी बसलोय फॉरेस्टमध्ये थोडक्यात. अहो असं विषय आहे, फॉरेस्टमध्ये सुद्धा नाद करतोय आम्ही. काय गुरं चरायला त्याला काय जाऊ, गावात काय जळून जाणार आहे असं मीन तसं मीन काय म्हणायचं. माझ्या मागणं शर्टात कोसाळ शिरलं होतं, ते काढलं मस्तपैकी आता. हो आता हिकडली गाय बी खाली आली अशी मस्तपैकी. म्हणलं तुम्हाला भेटावं असं खणीभर भेटलं बरं वाटतं तुम्हाला बी मला बी. अहो तो का एका बाटलीच तर काय झालं तुम्हाला धावत थांब. मी ह्याच्यावर टेकलो होतो हो का. चपटीच हो का भाऊ, चपटी झाली चपटी. आता आता जरा त्याला फुगावं लागेल, हवा मारावं लागेल तोंडाने त्या जरा थोडी.
मग जरा खटाखट टाकाटकमध्ये म्हणजे जरा इथं हिरवळ आहे हो खायला, हो का दिसतं का? पाणी त्यामुळं हिरवळ आहे. ते काय डगरीला बी हिरवळ खायला आहे खटाखट टाकाटकमध्ये. म्हणजे असं काय नाही, असं खायला नाही असं नाही, आहे खायला भरपूर सगळीकडं थोडं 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 सगळीकडं आहे. लय असं संपलंच असं काय नाही, आहे सगळीकडं मस्तपैकी. तर काय मला 2-3 दिवस झाले ड्युटीत लागली आणि त्यामुळं काय केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकरी म्हणलं की असल्या गोष्टी येतातच आयुष्यात, करावं लागतात, पुढं जावं लागतंय. अहो काय तुझा आनंद घेत चालायचं. अहो काय तरी आवाज आला मला थोडा असन काहीतरी. तर मित्रांनो, मी जातो इथनं चलत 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 हळूहळू तिकडं. गुरं बी गेल्यात पुढं, तात्याला त्यांना पाणी भरतो. गुरं जाते इकडं, तात्याला त्यांना, तात्याने ती परत म्हणते पाणी आणलं नाही लाग सांगून तो, असं काय होऊ नये. असं झालंय आता. उठला गडी इथनं खटाखट टाकाटकमध्ये आणि चाललंय असं डान्सिंग डान्सिंग करीत. हो, मस्त पैकी कसे मला बघण्यापासून ही बघा कसं आहे परिसर दांडगा. मग तुम्हाला मागच्या बॅक कॅमेऱ्याने धावतो झूम करून. कसं आहे, हाय का नाही नाद भरीच असा परी नादखोळामध्ये मी चाललोय. मोबाईलमध्ये मला काय दिसा नाही, ब्राईटनेस झिरो केला त्यामुळं दिसतंय थोडं थोडं, लय दिसा नाही असं. बघू जाऊन दे, आपल्याला थोड्या चार्जिंगमध्ये व्हिडिओ करायचा आहे. झाला स्विच ऑफ तरी काय अडचण नाही. आता झालाय कामापुरता व्हिडिओ. हो का, पाणी ते वर भरतो जरा, ते घड्याळ आहे. हो. डंग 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 नक नक डंग डंग नक. हो का, पाणी वाहतंय दिसलं? ये देखो, ये निवास चंग पाणी है इधर. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर तुम्हाला असं दावतोय मी असे परिसर, तुम्ही आनंद घ्या.